नमस्कार मैत्रिणींनो, मी कल्याणी आणि तुम्ही पाहत आहात Krishna mom and family. तर आता उन्हाळा चालू आहे म्हटल्यावरती वाळवणाचा एक तरी पदार्थ तुमच्याशी शेअर करावा असं मला वाटलं. तर इथे मी वाफेवरच्या सालपापड्या केलेल्या आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, मी इथे राशनचे तांदूळ वापरलेले आहेत. 2 कप राशनचे तांदूळ घेतलेत. 3 दिवस ते भिजत घालायचेत आणि रोज त्याचं पाणी बदलायचं, नाहीतर आंबूस वास येतो. नंतर त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तांदळातले सगळे पाणी निघून गेल्यानंतर तांदूळ अगदी मोकळे होतात. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तांदूळ कॉटन कपड्यावरती सुद्धा सुकवून घेऊ शकता. नंतर काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे तांदूळ थोडे पाणी घालून त्याची छान अशी पेस्ट तयार करायची. तर इथे माझे सगळे तांदूळ जे आहेत वाटून झालेले आहेत. यामध्ये आता घालायचे थोडेसे जिरे आणि तीळ घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचे आणि छान हलवून घ्यायचे. आणि हे बॅटर मला जास्त घट्ट वाटते, त्यामुळे मी याच्यात घालणार आहे थोडंसं पाणी. सालपापड्यांसाठी पीठ ना अगदी घट्ट ना अगदी पातळ असं लागतं, त्यामुळे थोडे थोडे पाणी घालून मिक्स करून व्यवस्थित पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवले आहे, त्याच्यावरतीच आपण वाफेवरच्या सालपापड्या बनवणार आहोत. 2 एकसारख्या मी प्लेटा घेतलेल्या आहेत. आता तुम्ही कोणत्या भांड्यात पाणी उकळणार आहे ते भांडं कितपत मोठं कितपत छोटं, त्याच्यावरती अगदी परफेक्ट अशी बसणारी जी प्लेट असते अशाच प्लेटा वापरायच्यात आणि एकसारख्या वापरायच्या. म्हणजे काय होतं, आपल्या सगळ्या जे पापड्या आहेत एकाच आकाराच्या आणि व्यवस्थित दिसतात. तर प्लेटमध्ये अगदी थोडंसं पीठ घ्यायचं आहे मध्यभागी आणि असं गोलाकार फिरवत छान अशी पापडी सगळीकडून बनवायची आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते तसं. नंतर जो पापडीचा भाग आहे तो वरती ठेवायचा आहे त्या पातेल्यावरती आणि थोडीशी पापडी सुकत आली की पटकन ती प्लेट पलटी करायची आणि 2च मिनिटात छान पापडी शिजते. आणि प्लेट गरम असल्यामुळे ती डायरेक्टली अशी पाण्यात सोडायची आणि नंतर सुई किंवा सेफ्टी पिनच्या साहाय्याने छान अशी पापडी काढून घ्यायची. आणि पापडी जर शिजली नसेल तर पापडी व्यवस्थित निघत नाही. चपाती ठेवण्यासाठी जे टोपलं वापरतो ते असं उलटं ठेवायचं आणि त्याच्यावरती ही पापडी थोडा वेळ ठेवायची, नाहीतर तुम्ही डायरेक्टली जिथं वाळवणार आहात पापडी तिथे ठेवली तरी चालते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पापडी काढून झाल्यानंतर ती प्लेट जी आहे ती अगदी क्लीन करून घ्यायची, म्हणजे इकडे तिकडे पापडी चिटकली असेल तर ते काढून घ्यायची आणि कपड्याने पुसून ती प्लेट सुकवून घ्यायची. तर पापड्या झटपट होण्यासाठी मी दोन्ही गॅसवरती पाणी ठेवले आणि दोन्ही गॅसवरती माझ्या पापड्या करणं चालू आहे. इकडे ठेवायची, तिकडची शिजली की काढायची, तिकडे ठेवायची, परत इकडची शिजते तोपर्यंत. अशा प्रकारे झटपट अशा या पापड्या बनतात. तर माझ्या सगळ्या पापड्या करून झालेल्या आहेत आणि थोड्या थोड्या वाळल्या ना या पापड्या वाकड्या होतात. नंतर पलटी करून घ्यायची आणि 2 दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायच्या. मस्त असं वर्षभर टिकतात, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि यामध्ये आपण पापड खारचा अजिबात वापर केला नाही तरीसुद्धा ही दुप्पट तिप्पट फुलते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारं धन्यवाद.